कशी दिसते मी?
खूप छान. चाऊल झाल्याचा प्रोग्राम तर इथं चालू झालेला आहे आणि या सर्व नवरीच्या बहिणीच्या इथं बसल्या. Sister हे तुझी दाखव मेहंदी.
Sister of the bride. तिने काही नाही लिहिलं.
हे सांग मग बाजू. अरे लग्न झालेले बसताना तुमचं काय काम आहे? हो चल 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 खाली चल खाली चल खाली चल. चारी बाजूला एवढ्या लेडीज बसलेल्या, अरे गेलो तिथं कन्फ्युज झालो. अरे यांच्यात बोलू तरी का, आता सगळ्या तोंडाकडे बघता. मामी उठली बघा. ऍक्टिंग फक्त ऍक्टिंग. एक इथं द्या. हे संपले आईस्क्रीम. दर दर हट. यांची काय समस्या आहे? काय आला?
आईस्क्रीम नाही भेटला.
एक दोन तीन. नीट नीट लागला लागला लागला. गुड इव्हिनिंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर छान असा साखरपुडा ताईचा पार पडला त्या दिवशी, तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आणि आज आहे आपल्या ताईचं तलन. तर सर्व मस्तपैकी आम्ही तयार झालेलो आहोत. इथं यांनी पंजाबी लुक केलाय आणि आज तिथे होणार आहे अं, जात्याचं काय जात्याचं होणार आहे ना ते, आणि उखलीचं ते असतं ते.
आमच्याकडे उकली नाही, नाही आमच्याकडे जातात.
उखल नसतं, हा जाता असतं ते सर्व तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. त्याआधी मी कोण कोण आहे माझ्यासोबत गाडीत ते दाखवतो. ही आमच्या मामांची आई, हा मामाचा मुलगा, ही मावशीची मुलगी, ही पण मावशीची मुलगी आणि मामी. ए मग पुढे दिसत नाही. हा ही मावशी, तिकडं मामाची मुलगी आहे, मम्मी आहे आणि ती श्रेया ताई आहे. तर आता आम्हाला थोडस इथे लेटच झालाय. आता किती वाजलेत? पावणे नऊ वाजलेत. तर सर्वांचे फोन येत होते आणि आता आम्ही निघतो आणि तिथं जाऊन काय काय असेल ते तुम्हाला मी दाखवतो. तिथं आम्ही निघलो पण आमची गाडीच तिथून निघत नव्हती, त्यामुळे थोडासा आम्हाला उशीर झाला. किंवा गाडीची टायर पण भरपूर घासली असतील, कारण की तिथं फसत होती. आमच्या मामा म्हणजे मावशीची इथे ना मामांनी त्या भरपूर हे केलं असा जरा असा ब्रिज टाईप बनवलेला, त्यामुळे तिथे गाडी फसत होती जरा. तर चला आता आम्ही चाललोय तलनाला. तर इथं ताईचा बॅनर पण लागला, तुम्ही बघू शकता. साखरपुड्याचा आहे, लग्नाचा अजून लावायचा आहे. आलो तसं डायरेक्ट जेवायला बसलो आणि नंतर इथंच ह्या रूम मध्येच बसलोय. सोबत असा टाइमपासला पार्टनर भेटलाय मला. आणि मला वाटलं लवकर असेल इकडं आपल्यासारखं, म्हणजे कलंबोलीला जसं असतं तसं, पण इकडं सर्व नऊ नंतरच चालू होतं. तर तुम्हाला मी माझे कपडे दाखवतो आजचे कसे वाटतात. थोडासा सफेद शर्ट घातलाय, नुसतं सफेद सफेद ट्राय करा. आणि पॅन्ट प्लाझो टाईप पॅन्ट आहे. नवरी ताई पण दाखवतो तुम्हाला थांबा. तर तिची पण तयारी चालू आहे. कुठे आहे? झाली का तयारी? ही बघा मेकअप आर्टिस्ट श्रेया ताई.
देतेस मला.
अरे you deserve it. ही बघा.
कशी दिसते मी?
खूप छान. बघू पूर्ण थांबा हे बघ.
दुपट्टा लावायचा.
ओके ओके मला परफ्यूम दे ना, नवीन दिलेत भाऊनी ते.
नाही, ते जरा लपून ठेवले.
ओके ओके चांगला ते कुठलं तरी. कुठला? व्हाईट मॉस. इथे एक मारी टाकतो मला मी ते. हा हे घे तुला. हे बघ, हिने लगे फुकाट भेटला तर.
जार.
झाला का? ताईची मेकअप तर हिनीच केली सगळी आता. ही पण आमची मावशीची मुलगी आहे. काय आला काय आला?
नाही, व्हिडिओ.
नवरी को नीचे बुलाया है. उसकी अभी तक मेकअप मेकअप नहीं, मेकअप तो पूरा हो गया है.
नाही, एक साइड.
आता फक्त बाकी आहे हा, सेटिंग बाकी आहे, पूर्ण करायचं बस.
सेट करणं.
तुम्हाला मी पूर्ण ताईचा लुक दाखवतो थोड्या वेळात. रेडी व्हायचं बाकी आहे. ताईची तयारी पूर्ण झालेली आहे आणि तुम्हाला मी पूर्ण ताईचा लुक दाखवतो तलनाचा. ताईकडे बघ, हे बघा, जवळ जाऊन परत मागे येतो. वाव. चला आता खाली सर्व आम्हाला बोलवतात मगासपासून. इथं फोटोशूट चालू होता. हे देख पाडाचं तुम्ही पायरीशी खाली धा. चला खाली डायरेक्ट मेन एंट्रीला भेटतो तुम्हाला. आता पावणे दहा वाजलेत तरी अजून यांचा इथं फोटोशूट चालू आहे. इकडं रील बनवत आहे.
इकडे बघा आता तुझे.
बाहेर बोंबा मारतात मागासपासून.
बघा.
हे चला.
ए काय पोरांची पोस्ट मारते.
बस हो गया.
तुम्ही सरळ राहा. मोठ्या पाहिजे आल्या तुमच्या वेळी हलवा.
या नवरीच्या खरवले थांबा नीट मी पण समोरून दाखवत आता. तसा पण टाइम झालेलाच आहे.
आशा राहा ना आशा. ती पाठीमागच ये बना. तू पुढं राहा. जा पुढं. नाही नाही बरोबर आहे.
ह्यो कुठला सी आहे?
हो पुढं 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 दिसत नाही कोणी. बघा इकडे आता.
चला.
जा, माझा हात
तुम्ही पण काढतो, मी पण काढतो. कॅमेरा कॅमेरा.
काय काढू?
मला पण काढायचे.
गाईज, हा मुलगा छान.
काढ.
काढला.
परत काढ.
मग माझा पण एक काढ या लोक.
एक फोटो एक फोटो आ गया, बस हो गया.
या बसायला जात्या वया.
परत जा, परत जा, परत.
अरे इथं टाइमपास झाले, परत पाठवतो येऊ.
काय मस्त फुल झाले. एक मिनिट.
काय आला?
स्टोरेज फुल झाला.
स्टोरेज फुल झाला. सर्व इथली मंडळी वाट बघताय तिची आणि जवळपास आता दहा वाजत आलेत.
थांब, थांब, थांब. हॅलो, हॅलो.
ही बघा एवढी लोक आहेत तिकडं. स्माइल डॉ फेस.
स्माइल.
निघला सगळा. चाऊल झाल्याचा प्रोग्राम तर इथं चालू झालेला आहे आणि या सर्व नवरीच्या बहिणीच्या इथं बसल्या. मग अशी मावशी ताईशी सर्व बसलेली आणि इथं गावातल्या सर्व महिला मंडळ आहेत ना, ते लसूण सोलतात आणि मगासून सांगत होते का मला पण घे, मला पण घे, तर सर्वांना घेतो बरं. आणि इथला का काय मावशी मामीने आवाज दिला होता का मला ब्लॉग मध्ये घे, तर ब्लॉग बघा घरी जाऊन फक्त बस, नुसतंच घ्यायला सांगू नका, ब्लॉग बघा पण. हा हा ठीक आहे ठीक आहे. तर त्यांनी उल्हासनगरचा आपला इथं या कशाला बसल्या समजत नाही मला तर. ज्यांचं लग्न नाही झालं ते पण कसे बसले समजत नाही. ए मम्मी, होय होय, होय. यांची व्हिडिओ काढायची म्हणून शायनिंग साठी बसले इथं. आणि गावाच्या पूर्ण लेडीजला घेतो कारण की सर्व बोलतात का आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घे, कोणाला परत राग नको यायला. घेतला तुम्हाला का आला? ए, झाली नुसती शायनिंग कपली का? मेहंदी दाखव, त्या मेहंदी दाखव. काय लिहिलं, काय लिहिलंय?
मेहंदी भरपूर रंगल्या. Sister of the bride.
ए तुझी दाखव मेहंदी.
तिने काही नाही लिहिलं.
ते सांग निघ मग बाजू. काय शायनिंग झाली का? नुसतं शायनिंग करायला बसलेल्या. अरे लग्न झालेले बसताना तुमचं काय काम आहे?
हो चल चल खाली चल खाली चल खाली चल. तलनाचा प्रोग्राम तर चालूच आहे. खाली शूट करत होतो, जास्त काही शूट करायला जमतच नव्हतं, कारण की काय बोलू काय नको ते समजतच नव्हता. कारण की चारही बाजूला एवढ्या लेडीज बसलेल्या, अरे गेलो तिथं कन्फ्युज झालो, अरे यांच्यात बोलू तरी काय, आता सगळ्या तोंडाकडे बघतात सर्व, म्हणजे अशा मामी मावशाच आहेत, कशा अर्धे ओळखतात अर्धे नाही ओळखत, पण की याचा काय चाललंय इथं फोन घेऊन. आणि त्यात आम्ही यश आणि मीच दोघच होतो <laughs> खाली पोरं, बाकी सर्व जेंट्स तिकडे त्या साईडला बसलेले. सर्व दिव्यांश जाऊ चल आपण खाली, सर्व दाखवू काय काय इथं काहीतरी भरता जात या. भरा भरा काय भरत, एक द्या, एक दे एक दे एक दे. हे बघा घाऱ्या आपल्या हे सगळे घरात पण आली काय झाला. प्रत्येक ब्लॉग मध्ये माझ्या हातात तिसरा ब्लॉग असेल. माझ्या वाटणीचा खातं अरे झाला का? माझ्यासोबत एक फोटो काढ ना. थांब, अजून काही मेनू खपत नाही. खायचंय का? मला ताईसोबत फोटो काढायचा होता, पण इथं भरपूर गर्दी आहे. आणि मागाशी ज्या घाऱ्या खाल्ल्या ना त्यांना टेस्ट खूप मस्त लागलेली. आणखी खातो का मग? इथं ही आमची मावशी विषय आहे, परत मामे. हा, त्या काय बोलणार आहेत, खाऊन घेऊ. आह. मस्त लागतंय. घेतले बघा. ऍक्टिंग करायला आल्यात वरती, मगाशी खाली आलत्या, भरायची ऍक्टिंग करायला आल्यात. चला खाली, चल खाली. आता वरती पती होते बघा, उठली बघा मामी, उठली मामी, उठली बघा. ऍक्टिंग फक्त ऍक्टिंग. आईस्क्रीमच्या आवऱ्या बघा, काय पाहिजे? संपली आईस्क्रीम, संपली आईस्क्रीम. थांब, एक इथं द्या. हे संपली आईस्क्रीम, धर धर हट. आता इथं थांबा, थांबा, एक मिनिट एक मिनिट, पापड्या सोडायचा कार्यक्रम चालू आहे. अरे इथेच राहू दे, इथून लाईट येते.
बरोबर.
कलंबोलीला हे सर्व आहेत ना दुपारीच होतं, पण इकडं थोडंसं लेट होतंय. आता पापड्या सोडतोय ताई. काय खातय? दोन्ही कामं चालू आहेत.
गरम होतंय ना, त्यामुळे जरा आईस्क्रीम पण मध्ये मध्ये बरं वाटतंय. चांगली सोय केली आईस्क्रीम बिस्क्रीमची. मामी आता बसा इथं हातभर लावायला बसा दोन मिनिटं व्हिडिओ मध्ये यायला पुरता. हा नको? झाला चला. आतापर्यंतचा कार्यक्रम तर झालेला आहे. आता आईस्क्रीम खाऊया. घरात पाहुण्यांना आईस्क्रीम पाहिजे. घरात पाहुण्यांना एक वाटी पाहिजे घरात पाहुण्यांना. नाही नाही मला नाही, पाहुण्यांना पाहिजे. आपल्याला लवकर आहे. कोण भेटेल बरं थांब. हात टाकू नका रे, भेटल भेटल. हात टाक नाही टाकला ना तर काहीच नाही भेटणार. हे बघा, अरे बारीकसे आला तर जाऊ दे, तेवढा तर तेवढा. का आला? अरे पॅन्टच मागली माझी. पाहुण्याने आईस्क्रीम पाहिजे पाहिजे का नको म्हणून मी जाऊ दे, मी खाता. काय म्हणता? यांची काय समस्या आहे? काय आला?
आईस्क्रीम नाही भेटला.
आईस्क्रीम इथं आहे ना, यो काय हे बघ आईस्क्रीम.
नाही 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 याचा आईस्क्रीम तो.
कोणचा?
अरे हो बाजूला तीर इथं पाठी
हे बघ, घ्या ना. झाला खुश? खुश ना मामी?
नाही रे बाबा, याचा आहे.
आणि रोकाट भरलाय.
चांगला इकडं बघा.
का आला
बघा मामी दुखतं तुम्ही.
बघा
तो आम्हाला
का ना आता, का ना का का आता का लास्ट भेटला ना मामी? तुम्हाला भेटला? चला आपण खाऊ, चल चला चला चल लगेच चल. हा ल- थांबा इथून बघ, संपला का रे? जाऊ दे मग. हा मला बरं मला बरं मला हा, तो हजर ना. हे मला दे ना, अशी भेटलाच ना रे, एक पण वाटी ना खाली. हा, जाऊ दे दे मला मला दे. हा, मावशीचे देऊ बघा. हस ना हस ना. हे माझ्यावर रागवले बोलतो तुम्हाला घेतच नाही ब्लॉग मध्ये. अर्ध्या ब्लॉग मध्ये दिसले सर, अर्ध्या ब्लॉग मध्ये अख्ख्या.
टाकले नवरीचा करवला ना पोराला.
कुठं? मग माझ्या पण टाक, माझ्या पण टाक, लगेच टाक लगेच टाक. कुठे टाकतं इथं? नको, हे सफेद शर्ट चेंज केला का?
अरे हिची आंघोळ घाला. ही कधीपासून बसली इथं? डान्स प्रोग्राम चालू आहेत. अजून एक डान्स बाकी आहे. का आला इथं? पाणी कधीपासून आणून ठेवलाय.
लोक सगळी मला नाचता नाही आलं तर.
आपला प्रोग्राम पूर्ण झालेला आहे आणि आता नवरी मुलीची आंघोळ घालतात. पाणी थंड झालं यांच्या नाचण्याच्या नादात. रडू नको अय, रडू नको.
इथं आता पूर्ण फॅमिली फोटोशूट चालले आमचा. थांबा, फोटोशूट झाला, बस झाला, बस झाला, चला आमचा. हे बघा, हे पूर्ण नुसता गोंगाट भरला, नुसता गोंगाट. या माणसाने फोटो काढले, फोटो बघा माणसाचे स्वतःच्या पप्पा. अरे काय भारी, स्वतःच्या पप्पाचा फोटो. मामा फोटो बघ, फोट पडला, फोटो बघा.
फोन द्या, फोन द्या.
अरे काय रॉकस्टार रे. ही आहे माझी लाडकी मावशी. हिने आजपर्यंत मला खूप काही दिले. मागाशी माझ्यावर रागवलेली म्हणून जराशी तारीफ करतोय मी. तिने मला एकदम पोरीच्या पोऱ्यासारखं जपलाय आणि मला तिने अ, दोन तीन तोल्याची चैन पण दिली होती. अजून आता गाडी पण घेणार आहे असं तिने प्रॉमिस केलंय. घेते तुला ब्लॉग.
तू हिला बोलला लाडकी मावशी, मग आता मोनिका मावशी तुझ्यावर रागवेल.
नो नो, नाही रागवणार ती पण नाही. जर हिंमत असेल ना डबल देऊन दाखव. डबल देऊन दाखव. आपला तलनाचा कार्यक्रम तर पूर्ण झालेला आहे आणि आता इथं फुल जोरदार साफसफाई चालू आहे, कारण की दोन तीन दिवस जो पाऊस पडत होता त्यामुळे एकदम असं चिखल माती या- येत आलती, तर ते पाणी मारून सगळं बाहेर काढ. इथं भरपूर गोंगाट आहे, तुम्हाला जर बाजूला जाऊन बोलतो. तर सकाळी दहा वाजता हा ब्लॉग यायच्या आधीच एक सॉन्ग रिलीज झालेला असेल पिंकी ताईच्या हल्दीचा, तर तो तुम्ही ऐकला नसेल अजूनपर्यंत तर एकदा ऐका. मला तरी खूप छान वाटला गाणी आणि तुम्ही पण कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आणि या पुढचे ब्लॉग येतील आता हल्दीचे आणि लग्नाचे. आजचा ब्लॉग तर तलनाचा एवढा काही मी जास्त शूट नाही केला, पण याच्या पुढच्या हल्दीला आपण भरपूर मजा करणार आहोत, भरपूर नाचणार उद्या. आता अरे तुमचं काम करा तुम्ही. हे बघा महानगरपालिकेची लोक आहेत. हा तर अ, भरपूर अशी मजा करणार उद्या. आता जाऊन झोपतो. आता इथं सर्व आवरलंय, हे थोडीशी साफसफाई करतात आणि बस काय नाही. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.